काय चमचाम
थांब ना जरा, थांब ना. साहेब, मंडलनामा या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी तुम्ही आज या ठिकाणी पोहोचलात. काय तुमच्या आठवणी आहेत? कारण तुम्ही या संघर्षाचे स्वतः साक्षीदार राहिलेले आहात. काय
येणार का आवाज येणार नाही? आज जे आहे शबीर अन्सारी, शबीर अहमद अन्सारी हे गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष या ओबीसीसाठी काम करतायत, विशेषतः मुस्लिम ओबीसीसाठी. आणि मंडल आयोग जो आहे भारत सरकारने स्वीकारला, त्यानंतर मुस्लिम धर्मातील जे ओबीसी आहेत, उदाहरणार्थ इथे कासार आहेत तर तिथे मणियार आहेत, इथे खाटीक आहेत तर तिकडे कुरेशी आहेत, तिकडे माली आहेत तर तिकडे भगवान आहेत. तर असा फार मोठा समाज जो आहे हा मुस्लिम धर्मामध्ये सुद्धा आहे. तर त्यांना आरक्षण मिळण्यासाठी ते काम करतात. आणि त्यावेळेला मुस्लिम धर्माच्या काही धर्मगुरूंनी सुद्धा विरोध केला होता की आमच्यामध्ये जे आहेत असे काही जातीभीती नाही. परंतु त्यावेळेला त्यांनी जे आहे शिव्या शाप खाऊन जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन जे आहे मुस्लिम समाजातील लोकांचं जे आहे प्रबोधन केलं आणि त्यांना सुद्धा आरक्षण मिळवून दिलं. त्याच्यामध्ये स्वर्गीय दिलीप कुमार साहेब फार मोठे कलाकार, त्यांनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर जे आहे सहभाग घेतलेला होता.
जातीनिहाय जनगणनेची जातीनिहाय जनगणनेची तुम्ही मागणी केली. पंधरा सोळा तारखेला अधिवेशन पार पडते, कायदा होण्याची शक्यता विशेष.
असं आहे ना की आमचं म्हणणं पहिल्यापासून हेच आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या. आता वेगळं आरक्षण देण्याचा जो कार्यक्रम जो आहे या शुक्रे आयोगाच्या माध्यमातून होतो आहे, त्याला कायद्याचं स्वरूप देण्याचं काम कदाचित पंधरा सोळा फेब्रुवारीला खास अधिवेशन घेऊन करण्यात येणार आहे. आमचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा आहे ते करा, पण कृपा करून जे खोटे कुणबी वगैरे जे आहेत ओबीसी मध्ये घुसवलेले आहेत त्यांना जे आहे ओबीसीच्या ऐवजी त्यांना वेगळ्या आरक्षणामध्ये टाका.
विशेष अधिवेशनामध्ये तुम्ही सहभागी होऊन हा मुद्दा मांडणार आहात? विशेष अधिवेशनात तुम्ही सुद्धा सहभागी व्हाल सरकारचा भाग म्हणून, त्यात तुम्ही हा मुद्दा मांडणार आहात का?
आता तुमच्यातर्फे मांडणार मग तिकडे मांडणारच ना.
सर सर आज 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 जरांगे
नाभिक समाज
जरांगे पाटील मनोज जरांगे पाटील आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर.
पाटील तुमच्या
एक एक मिनिट.
मुझे नहीं मालूम क्या है.
भुजबळ साहेब, मनोज जरांगे पाटील आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी दहा तारखेच्या नंतर सरकारला पुन्हा अल्टिमेटम दिलेला आहे की सगळे कायदा लागू करा, नाही तर
अहो, त्याला काय नाही, तो असं आहे ना, जरांगे पाटील म्हणजे स्वतःला काय समजतो आणि काय नाही. प्रत्येक वेळा अल्टिमेटम, अल्टिमेटम, अल्टिमेटम.
हा.
काय इथे काय लोकशाही आहे का काय हुकुमशाही चाललेला आहे?
सर, पण ते म्हणतायत की छगन भुजबळ हे राजीनामा देणारे नाहीत, राजीनामा घेणारे नेते आहेत, जरांगे पाटील म्हणतात.
लोक काम करतात. त्या जरांगेला म्हणा, जा ना विचार.
तुम्ही मधल्या काळात
तुम्ही त्या एकनाथराव शिंदे मुख्यमंत्र्यांवर त्यांचं ऐकता ना, त्यांना विचारा
हा
नाही, तुम्ही मधल्या काळात मधल्या काळात तुम्ही नाभिक समाजाची वरून जे मधल्या काळात वक्तव्य झालं होतं, तर तुम्ही माफी मागितली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
काय झालं ते. अहो, ते चूकच होते. काल काल सांगितलं ना, काल नाभिक समाजाच्या जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या सगळ्या संघटनांनी जे आहेत पत्रकं काढून सांगितलं की आम्ही मिटिंगला, रॅलीला हजर होतो आणि भुजबळ साहेब असं कधीही म्हणालेले नाहीत की सगळ्याच महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा जो आहे नाभिक समाजाने मराठा समाजावर बहिष्कार टाकावा आणि असं कुठेही ते म्हणाले नाही.
हा
एका गावामध्ये एका नाभिक समाजाच्या माणसाने त्या मोबाईलवर काय म्हणतात त्याला ते काही पोस्ट टाकली, त्याच्यामुळे तिथल्या गावातील मराठा समाजाने असा आदेश काढला की या दुकानामध्ये केस कापायचे नाही.
हम्म. हा हम्म.
तेव्हा मी म्हटलं की असा जर बहिष्कार तुम्ही एकावर टाकत असेल तर बाकीच्या नाभिक बंधू जे असतील त्या गावातले त्या गावातले मग त्यांनी सुद्धा सांगावं की तुम्ही जर त्याच्यावर बहिष्कार टाकला तर मग आम्ही तुमच्यावर बहिष्कार टाकू.
हम्म.
आणि हे सगळ्यांनी मान्य केलं. सगळ्या ज्या संघटना आहेत त्यांनी काल पत्रकं सुद्धा काढली. पण एक दोन जे खोडसाळ लोक होते त्यांनी दहचा मा करून जे आहे सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण केलं की सगळ्या मराठ्यांचा अपमान झाला, सगळ्या नाभिकांना आदेश देण्यात आला. हे असं नाही, तो फक्त एका गावापुरता प्रश्न होता.
हम्म. नाही, पण हा गाव नेमका कोणता होता, त्याचं काही नाव वगैरे आहे का, असा प्रश्न सुद्धा तर.
पाथर्डी पाथर्डी त्या कुठलं तरी ते गाव होतं. आता मला
तुमचं तुम्ही तुम्ही राजीनामा दिला आहे, पण आज आज राज्यपालांकडे.
रोहित पवार असं म्हणतात रोहित पवार असं म्हणतात की शरद पवार यांचं चिन्ह आणि पक्ष काढून घेतल्यानंतर पुन्हा आम्ही नावासकट आलेलो आहे. शरदचंद्र पवार साहेब यांच्या नावासोबत आम्ही पुन्हा नव्यानं आलेलो आहोत.
एक मिनिट.
रोहित पवार असं म्हणतात की पक्षाने चिन्ह काढून घेतल्यानंतर पुन्हा आम्ही शरद पवार यांच्या नावासोबत आलेलो आहोत. कसं पाहता?
मला एक सिनेमा आठवतो. आता जर समजा अमिताभ बच्चन आणि शशी कपूर
हम्म.
इथे असते तर अमिताभ बच्चन हे म्हणाले असते, तुम्हारे पास क्या है? हमारे पास गाड़ियां है, हमारे पास मंत्री है, हमारे पास गवर्नमेंट है.
सत्ता है हमारे पास, पार्टी है हमारे पास, चिन्ह हमारे पास, तुम्हारे पास क्या है? तर शशी कपूर म्हणाले असते, हमारे पास शरद पवार है.
बरं बरं एक एक महत्वाचा प्रश्न आहे.
एक महत्वाचं नाही नाही, एक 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 महत्वाचं
उपहासात्मक सर,
जरांगे जरांगे पाटील म्हणतायत
की जर नाशिकमधून
उपहासात्मक ही टीका करताना उपहासात्मक ही टीका करताना
की अरे एक मिनिट, जरांगे पाटील
हा,
उपहासात्मक तुम्ही ही जी आता टीका केली त्या टीकेला धरूनच प्रश्न आहे.
कुठला?
ही आता जी तुम्ही म्हटला की मेरे पास शरद पवार आहे, खरं तर ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडला त्यावेळेस खऱ्या अर्थानं साथ देण्याचा प्रयत्न शरद पवारांनी केला होता, असं सातत्यानं व्हिडिओ सोशल मीडियामध्ये
हा
अरे अरे गंमत जी आहे हे तेवढ्यापुरतीच घ्या ना.
राष्ट्रवादीकडून व्हायरल केले जातात.
आता सिनेमामध्ये जे झालं होतं, तर आता तुम्ही रोहित पवार म्हणता की तुम्ही सगळं घेतलं पण आमच्याकडे शरद पवार साहेब आहेत, तर त्यावेळेस त्या सिनेमातला एक तो सीन होता आणि शशी कपूर म्हणतो की मेरे पास माँ है, तसं हे म्हणाल की मेरे पास शरद पवार है और
हा बरं sir
तुम्ही
इनके पास
sir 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 आज जरांगे पाटील नाशिकमध्ये आहेत, ते म्हणतात मंडल आयोगाला चॅलेंज करणार नाही, पण जर भुजबळांनी अध्यादेशाविरोधात भूमिका घेतली तर मात्र मंडळ आयोगाला चॅलेंज कर.
तुम्ही तुम्ही नाशिकमधून जर लोकसभेसाठी
तुझी हिंमत असेल ना, तू खरा पाटील असेल तर जरांगे तू मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे संपवून दाखव मंडल आयोग.
हा हा हा
आणि एवढी तरी तुला अक्कल पाहिजे की तुला ओबीसी म्हणून आरक्षण पाहिजे आणि त्या ओबीसी आरक्षणाचा निर्माता हे मंडल आहे, मग तिकडे त्याला खलास करणार म्हणून सांगतो आणि मग इकडे कसं काय राहणार ओबीसी? एवढी सुद्धा अक्कल नाही त्या माणसाची, काय बोलायचं आहे?
ठीक आहे, तुम्ही तुम्ही सर एक एक शेवटचा प्रश्न, एक एक शेवटचा प्रश्न सर, एक शेवटचा प्रश्न.
चलो चल, क्या हिंदी में क्या चाहिए बताए. चलो नो.
रिजर्वेशन को लेके अलग से कैबिनेट ली जा रही है जो सोलह सत्रह तारीख को.
सोलह पंद्रह सोलह तारीख को मेरे ख्याल से जो है विधानसभा का अधिवेशन होगा और उसमें मैं जो मेरे पास जो मालूमात है उसके हिसाब से जो मराठा समाज को अलग से आरक्षण देने की जो है कोशिश फिर से हो रही है, अलग से कानून बनाना बनाया जा रहा है.
हम्म
और हम तो पहले से बोल रहे हैं कि भाई उनको अलग से आरक्षण दे दो मराठा समाज को, मगर बैकडोर एंट्री से जो है ओबीसी को उसमें मत घुसाओ, हमारा यही कहना है.
हम्म बरं, ते जरांगे पाटील म्हणतायत की भुजबळ जे आहेत ते मगरूर आहेत आणि नाभिकांची माफी ते मागत नाही.
लोक लोकसभा
सर मी उत्तर दिलं ना तुम्हाला, मराठी
ठीक आहे, एक एक
बस बस बस,
समजतं ना आपल्याला, आपण मराठी आहे ना, मग मराठी सांगितलं ना मी सगळं नाभिकाने काय झालं ना, मग आता परत परत
महत्वाचं लोकसभा हा. एक नाही नाही
नाही नाही पण ते जरांगे पाटलांनी विधान
त्याला
लोकसभा
केलंय भाषणामध्ये.
विचार ना, त्याला विचार की पत्रक वाच,
साहेब एक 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 लोकसभेसाठी प्रश्न साहेब, एक लोकसभेसाठी प्रश्न.
बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. अजित पवार गटात अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करण्याची शक्यता आहे, मग कसं पाहता?
मला त्याची काही माहिती नाही, वर्तमानपत्रातून वगैरे.
thank you.
नाशिकमध्ये लोकसभेसाठी नाशिक
रोहित पवार जी ने कहा है कि हमारे पास शरद पवार जी का नाम है, उसके बारे में क्या कहना चाहिए?
चले, अब मराठी बोलतो बोल.
नाशिक नाशिकमध्ये नाशिकमध्ये जर तुम्ही नाशिकमध्ये शाहू छत्रपती नाही नाही शाहू जरांगे नाही, लोकसभेसाठीचा प्रश्न आहे की शाहू छत्रपती हे जर नाशिकमधून येणाऱ्या काळात तयारी करत असतील तुमच्या विरोधात.
अरे थोडे नाशिक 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 आणि काय जरांगे जरांगे लावले का? अरे हे- हे- त्यांना म्हणा राहा उभे, कोणाला ज्या राहायचे त्यांनी राहा उभे. आता लोकशाही आहे, त्याला काय करणार का? कोण उभा राहणार आहे?
शाहू छत्रपती कोल्हापूरचे, त्यांची अ, जी अ, स्वराज्य संघटना आहे ती इथे तयारी करते.
असं आहे की ते कोल्हापुरात असतात, कोल्हापूरमध्ये ते त्यांची गादी आहे, तिकडे ते उभे राहतील ना.
संभाजीनगर.